नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक 2024 मध्ये काही मतदारसंघांवरती अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. त्यातीलच एक मतदारसंघ म्हणजे बारामती मतदारसंघ. खरं तर शरद पवार हे ज्या मतदारसंघातून येतात, ज्या मतदारसंघाला महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट बनवणं हे शरद पवारांनी असेल, अजितदादांनी असेल किंवा सुप्रिया सुळेंनी असेल हे केलेलं आहे. आणि अशा बारामतीमध्ये यावेळी काका विरुद्ध पुतण्या अशी निवडणूक रंगलेली आहे. त्याला अर्थातच किनार आहे अजित पवार यांनी केलेली बंडखोरी, शरद पवार यांच्याबद्दल असलेली सहानुभूती, या सगळ्या गोष्टींमुळे बारामती मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वाचा आणि चुरशीचा लढा या बारामती मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता आहे. खरं तर याच मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा एक असाच हाय व्होल्टेज लढत झाली आणि त्याच्यामध्ये सुनेत्रा पवार यांचा पराभव करत सुप्रिया सुळे या लोकसभेत पोहोचल्या. नेमकं आता यावेळी अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार या लढतीमध्ये काय होणार ही अवघ्या महाराष्ट्राला लागलेली उत्सुकता आणि त्याच मतदारसंघाबद्दल आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, शरद पवार हे फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये नावाजलेल्या राजकीय नेत्यांपैकी एक, पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असलेलं हे नाव आणि कित्येक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गाजणारं हे नाव. खरं तर शरद पवार म्हटलं की चाणक्य नीती, शरद पवार म्हटलं की धूर्तनीती, शरद पवार म्हटलं की काट्याने काटा काढणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. आणि अशा शरद पवारांसोबत गद्दारी करणाऱ्याचं काय होईल असं प्रत्येकाला वाटत असतं, परंतु आता ही गद्दारी झाली आहे आणि ती केलेली आहे खुद्द त्यांच्या पुतण्याने अजित पवार यांनी. काकाचं बोट धरून राजकारणामध्ये आल्यानंतर काकांमुळे वेगवेगळी पदं, वेगवेगळे मंत्रिपदं, सत्ता या सगळ्या गोष्टी भेटल्या. कित्येक आपले पाप या काकांच्या हातामागे लपवल्या गेल्या, परंतु असं असताना देखील अजित पवार यांचा सत्तेचा हाव काही सुटेना आणि म्हणून अजित पवार यांनी शरद पवार यांच्याशी फारकत घेत महायुतीमध्ये सहभागी होणं पसंत केलं. खरं तर अजित पवार हे नाराज आहेत, अजित पवार सोडून जाणार अशा कित्येक वेळेला बातम्या आल्या, रंगल्या, तसे प्रयत्नही झाले, परंतु अजित पवार काही तासातच माघारी फिरले. पहाटेचा शपथविधी असेल 2019चा, तिथूनही अजित पवार माघारी फिरले आणि असं झाल्यानंतर अजित पवारांनी आता पुन्हा एकदा 2022 मध्ये गद्दारी केली आणि बंडखोरी करत हा पक्ष, चिन्ह हे सगळं बळकावलं. त्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये काय होईल असा प्रश्न उभा राहिला आणि अजित पवारांनी स्वतःच्या बायकोला म्हणजे सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध उभं केलं आणि इथेच अजित पवारांचा गेम फसला. भावनिकतेच्या आधारावरती हा गेम फसत सुनेत्रा पवार यांना पराभवाचा स्वीकार करावा लागला. त्यानंतर त्यांनी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवरती वर्णी लावत राज्यसभेत पाठवलं. परंतु आता विधानसभेच्या रिंगणामध्ये अजित पवार आणि युगेंद्र पवार अशी लढत रंगलेली आहे. अजित पवार यांचा सख्खा पुतण्या म्हणजे युगेंद्र पवार. <clears throat> आता या निवडणुकीमध्ये अजित पवार सध्या तरी पराभवाच्या छायेत आहे. अजित पवार गावागावांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये फिरताना दिसत आहे. अजित पवार कार्यकर्त्यांसमोर भावनिक होत आहेत, कधी डोळ्यामध्ये अश्रू आणतायत. लाडक्या बहीण योजनेचा मोठा गाजावाजा करतायत आणि मीच लाडका भाऊ हे सांगतायत. खरं तर हे सगळं असताना अजित पवार मात्र आता पराभव होईल की काय इथपर्यंत जाऊन पोहोचले. नेमकं अजित पवारांच्या पराभवाची कारणं काय ते नीट समजून घ्या. सगळ्यात पहिलं कारण तर शरद पवार यांच्यासोबत केलेली बंडखोरी. खरं तर शरद पवार यांच्याबद्दल अवघ्या महाराष्ट्रामध्ये एक सहानुभूतीची लाट आहे. मग शरद पवार पावसात भिजले आणि अख्खा सत्ता पालट झालं असं वातावरण महाराष्ट्रात असताना अशा शरद पवारांशी गद्दारी करणं कुठेतरी अजित पवारांना हे अडचणीचं ठरणार आहे. दुसरा महत्त्वाचा भाग, ही बंडखोरी केल्यानंतर अजितदादांनी काही काळ शांतता ठेवायला पाहिजे होती, परंतु ती न ठेवता भाजपच्या तालावरती नाचत त्यांनी शरद पवारांवर टीका तर केलीच, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये स्वतःच्या बहिणीविरुद्ध, शरद पवारांच्या मुलीविरुद्ध स्वतःच्या बायकोला उभं केलं. खरं तर बारामतीमधून एखादा उमेदवार जर उभा केला असता तर महायुतीला किंवा अजित पवारांना तेवढा फटका बसला नसता जेवढा फटका बहिणीविरुद्ध बायकोला उभं करणारा पुरुष म्हणून अजित पवारांना फटका बसला. खरं तर महाराष्ट्र हा भावनिक राज्य आहे. मराठी मनामध्ये एक भावनिकता आहे, एक आत्मीयता असते आणि त्यामुळे बहिणीच्या विरुद्ध जाणाऱ्याला कधीही महाराष्ट्राची जनता माफ करू शकत नाही. त्यामुळे कितीही लाडक्या बहीण योजना आणल्या तरी सुद्धा भाजप, महायुती आणि अजित पवार यांची वाट लागणारच असा संदेश या निवडणुकीतून महाराष्ट्रभर गेला. त्याच्यानंतर तिसरी चूक अजित पवारांनी काय केली तर ती म्हणजे दिवाळी पाडवा हा वेगळा रंगवण्यात आला. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मी हे केलं असं जरी अजितदादांनी सांगितलं असेल तरी पवारांच्या कुटुंबाचे दोन पाडवे हे अजित पवारमुळे झाले हा मेसेज बारामतीकरांना कुठेही पटलेला नाही. जुने जाणते लोक, म्हातारे कोतारे लोक आणि काही तरुण यांच्याशी जेव्हा चर्चा आपण करतो त्यावेळेस त्यांच्या बोलण्यामध्ये हे कुटुंब फुटण्याचं पातक अजित पवारांवरती ते मारत असताना जे झालं ते चुकीचं असं बोलून दाखवतात. त्यामुळे अजित पवारांबद्दल कुटुंब फोडणारा व्यक्ती, बहिणीच्या विरुद्ध बायकोला उभं करणारा व्यक्ती, म्हाताऱ्या वयामध्ये शरद पवारांना धोका देणारा व्यक्ती अशी इमेज बारामतीकरांमध्ये झाली आणि त्यामुळेच अजित पवारांना वारंवार भावनिक व्हावं लागतंय, डोळ्यांमध्ये अश्रू आणावे लागतात.
त्याच्यानंतर चौथा गोष्ट जी अजित पवारांच्या विरोधात जाते ती म्हणजे इतकी काळ लोक मतदान करत होती ती शरद पवारांना बघून. खरं तर शरद पवारांचे विचार कोणाला काय वाटतात हा भाग वेगळा, परंतु शरद पवारांना मानणारा एक वर्ग या महाराष्ट्रात होता, शरद पवारांच्या विचारांना मानणारा एक वर्ग या महाराष्ट्रात आहे, शरद पवारांच्या पक्षाला मानणारा एक वर्ग या महाराष्ट्रात आहे. आणि अशा लोकांना मतदान करून राष्ट्रवादीची सत्ता यायची आणि या सत्तेमध्ये सिंहस्थानी बसायचे ते म्हणजे अजित पवार. आणि त्यामुळे अजित पवारांमध्ये गुर्मी आहे, एक ॲग्रेसिव्हनेस आहे, एक रागीट स्वभाव आहे, एक दादागिरी आहे आणि म्हणून तर अजित पवारांना अजित दादा असं म्हटलं जायचं. महाराष्ट्राचा दादा हे जे बिरुद अजित पवारांना मिळालं ते सुद्धा शरद पवारांनी मिळवून दिलेल्या सत्तेतूनच. अजित पवार हुशार आहेत का याबद्दल आपल्याला शंका नाही, अजित पवार काम करतात का याबद्दल आपल्याला शंका नाही. होय, अजित पवार पहाटे उठून बारामतीमध्ये चक्कर मारतात, बारामतीच्या विकास कामांवरती लक्ष देतात, प्रत्येक गोष्टीवरती बारकाईने लक्ष देतात, प्रशासनाला धारेवर धरून काम करून घेतात. या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी हे करण्याची जी धमक आणि जी दादागिरी त्यांच्यामध्ये आली ती सत्तेतून आली आणि ती सत्ता ही मतदानातून येते आणि मतदान हे शरद पवारांच्या नावाने होतं. हे कुठेतरी अजित पवार या सगळ्या गोष्टींमध्ये विसरले आणि ती दादागिरी मात्र आता लोकांना नकोशी व्हायला लागली. त्याच्यामुळे पाचवी गोष्ट येते ती म्हणजे अजित पवारांनी सुरू केलेलं दबाव तंत्र. मी तुमचे कामं करतो, तुम्हाला हवं ते देतो, पण यावेळेस मी निवडून आलोच पाहिजे, महाराष्ट्रामध्ये नाचक्की करू नका, इथपर्यंत अजित पवारांना कार्यकर्त्यांसोबत बोलावं लागतंय. आणि या सगळ्या गोष्टींमुळे सध्या अजित पवार प्रचंड अडचणीत आलेले दिसत आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. आम्ही गोष्ट छोटी डोंगरा एवढी लाईव्ह देखील सध्या राजकीय वातावरण तापलेलं असल्यामुळे येत असतो. आमच्या लाईव्हलाही असा छान प्रतिसाद द्या. निवडणुकीच्या दिवसापर्यंत, निवडणुकीच्या निकालानंतर, मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीपर्यंत आम्ही आपल्यासोबत असू प्रत्येक अपडेट सहित. धन्यवाद.